नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शीतल आता कपडे देण्यासाठी आलेली असते आणि मग त्याच्यानंतर ती सायलीला म्हणते, अर्जुन भाऊ आणि तू, तुम्ही दोघंही अगदी मेड फॉर इच अदर आहात. तर मग शीतलचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सायली तिला विचारते, आता हे काय मध्येच? पण मात्र शीतल हसते, काही नाही बोलते आणि लगेच तिकडनं निघून जाते. हे सगळं सायली आणि कुसुमताई यांच्या दोघींनाही काही समजत नाही. तर मग कुसुमताई लगेच सायलीला चिडवत म्हणते, बहुतेक तिने बाहेरचा मुक्काम पाहिलं असेल आणि म्हणूनच तिला बोलावंसं वाटलं असेल. हे घे, ठेव तुझे कपडे. आणि कुसुमताई सायलीच्या हातामध्ये तिचे कपडे देते, पण मात्र तेवढ्यात त्याच्यामधनं एक कागद पडतो. तर ती चिठ्ठी खाली पडलेली पाहता सायली लगेच उचलायला लागते, पण मात्र ती चिठ्ठी कुसुमताईच्या हातामध्ये येते. कुसुमताई आता सायलीला काही ती चिठ्ठीच देत नसते आणि ती म्हणत असते की बघू देत गं काय येते, मला मागाशी चिठ्ठी वाचता नाही आली, पण आत्ता तर मी वाचूच शकते ना. सायली म्हणते, अगं दे ना कुसुमताई. शेवटी काहीही करून सायली कुसुमताईच्या हातामधली ती चिठ्ठी घेतेच आणि अर्जुनने त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय हे सायली पाहू लागते. अर्जुनने त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की या ओढणीबरोबर तुमचा सुगंध माझ्यापर्यंत पोहोचला, तुमचा चेहरा काय अजून मला दिसला नाहीये, पण मात्र तरीसुद्धा तुम्ही माझ्या आजूबाजूला आहात असं मला वाटतंय. पण मात्र मिसेस सायली तुम्ही कुठे आहात? आज माझ्या तुम्ही समोर का येत नाहीये? आता मला तर माझं पूर्ण जगच थांबल्यासारखं वाटतंय. अहो किचनच्या खिडकीमध्ये तरी या ना, नाहीतर मी श्वास तरी कसा घेऊ? आता सायली ती चिठ्ठी वाचते आणि खूपच लाजते. तर हे सगळं पाहता कुसुमताई लगेच सायलीला म्हणते, अगं बाई काय झालं, कोणीतरी लाजतंय वाटतं, आता तर मला ही चिठ्ठी वाचायलाच हवी. आणि कुसुमताई सायलीच्या हातातून ती चिठ्ठी हिसकावून घेते. सायली म्हणत असते, कुसुमताई नको वाचू, पण मात्र कुसुमताई म्हणते, मला हे वाचायचंय आणि तुला माझी शपथ आहे. कुसुम शेवटी सायलीची ती चिठ्ठी घेते आणि ती वाचू लागते. हे सगळं पाहता सायली खूप वैतागते, कारण तिला ती वाचू द्यायची नसते. कुसुमताई आता एक एक करत ती चिठ्ठी वाचते आणि चिठ्ठी वाचता तिलासुद्धा खूप लाजायला होत असतं आणि तीसुद्धा आता लगेच सायलीला चिडवू लागते. आणि कुसुमताई अशी सायलीला चिडवते ती पाहता सायलीलासुद्धा खूप लाजायला होत असतं. आता त्याच्यानंतर कुसुमताई लगेच आता अर्जुनला म्हणते, काय गं सायली, हा तोच अर्जुन सुभेदार आहे ना, त्याला 3 इंग्रजी शब्द घुसवल्याशिवाय मराठी वाक्य बोलता येत नाही आणि आज बघ काय बोलतोय की मिसेस सायली आज माझं जगच थांबलंय. आणि मिसेस सायली किचनच्या खिडकीत या ना. कुसुमताई चिठ्ठी वाचत सायलीला चिडवत असते. सायली लगेच कुसुमताईच्या हातामधली ती चिठ्ठी हिसकावून घेते आणि किचनमध्ये निघून जाते. तर मग आता सायली किचनमध्ये गेल्यानंतर कुसुमताई लगेच आवाज देऊन म्हणते, अगं सायली, अगं या वकिलाला तुझ्या प्रेमाने एकदम कवी बनवून टाकलंय. आणि सायली किचनमध्ये येऊन खूप हॅपी असते आणि लाजतच ती चिठ्ठी पाहत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कल्पना आणि पूर्णाजी दोघी आता इकडे जेवणाच्या टेबलवरती बसलेले असतात. तर मग अस्मिता तिथे येते आणि आता लगेच मोठ्याने ओरडत म्हणते, आज तन्वीच्या डोळ्यामध्ये पाणी पाहून तुमच्या दोघींनाही खूप आनंद झाला असेल ना, तुम्हा दोघींनासुद्धा छान वाटत असेल ना. तर मग पूर्णाजी आणि कल्पना दोघी आश्चर्याने अस्मिताचं बोलणं ऐकतात.
कल्पना लगेच आता अस्मिताला म्हणते, अगं अस्मिता, वाटेल ते काय बोलतीयस? तन्वीला दुःखात बघून आम्हाला आनंद का होईल? अस्मिता म्हणत असते, मग तुम्ही दोघी काही करत का नाहीये? ज्या मुलीने आपल्या पाठीमध्ये सुरा खुपसला तिला तुम्ही डोक्यावरती घेऊन नाचलात. जी अर्जुनवरती जीव वाहून टाकलीये ती बिचारी एकटीच रडत बसलीये. पूर्णाजी आता म्हणू लागते, आम्हाला सगळं कळतंय ग, पण आमच्या हातामध्ये काय? अस्मिता आता लगेच म्हणते, तन्वीचं भविष्य तुमच्याच हातात आहे. अर्जुन कसा जरी वागत असला तरी सुद्धा तुम्हाला ते दिसत नाहीये का? अरे तीच अर्जुनसाठी परफेक्ट जोडीदार आहे. अगं तीच आपल्या घरामध्ये सुख आणू शकेल. तर मग आता कल्पनाच्या या बोलण्यावरती पूर्णाजी आणि कल्पना दोघी विचार करू लागतात. अस्मिता आता बोलू लागते, पण अर्जुनची बायको ना तन्वीच असायला हवी. तीच तन्वी पूर्णाजी जिचं लग्न तू लहानपणी ठरवलं होतंस. तूच तर प्रतिमा आत्याला वचन दिलं होतंस ना की तन्वीचं लग्न अर्जुन बरोबर होईल. आता प्रतिमा आत्याला ती गोष्ट आठवत नाहीये याचा तुम्ही गैरफायदा नका घेऊ. मग आता त्याच्यानंतर अस्मिता बोलत असते तर मग पूर्णाजी लगेच म्हणते, नाही अस्मिता, आम्ही दोघीही गप्प होत ना त्याचा तू गैरफायदा घेतीयस. आमच्याबरोबर आवाज खाली करून बोलायचं. आता इकडे अस्मिता म्हणते, मला गप्प बसवा, पण मात्र थोडासा विचारसुद्धा करा. सायली खोटी काळजी दाखवत होती कारण की तिचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण मात्र तन्वी हे सगळं निस्वार्थीपणे करतीये. तिचं खूप प्रेम आहे आणि इतकी जेन्युअन मुलगी मला माझी भावजय म्हणून घरात यायला हवी. एवढंच फक्त मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि अस्मिता लगेच तिकडनं निघून जाते. पण मात्र अस्मिताचं हे बोलणं कल्पना आणि पूर्णाजी यांच्या दोघींनाही पटलेलं असतं आणि याच्यावरती त्या दोघीही विचार करत असतात. आता त्यानंतर सायलीचा चेहरा दिसलेला नाहीये तरीसुद्धा अर्जुन रात्रभर तिथेच चाळीमध्ये बसलेला असतो. अर्जुन बिचारा सायलीची वाट पाहतच असतो. तेवढ्यात एक मुलगा आता इकडे अर्जुनकडे येतो आणि त्याला विचारतो, अर्जुन दादा तुम्ही अजून इथेच आहे? याच्यावरती अर्जुन म्हणतो, अरे म्हणजे तू जॉबवरून सुद्धा जाऊन आलास? याच्यावरती तो मुलगा म्हणतो, हो अजूनसुद्धा तुम्ही इथेच आहात. मग आता तो मुलगा लगेच तिकडनं निघून जातो. आता हे सगळं पाहता अर्जुन स्वतःशीच विचार करत म्हणतो, कमाल आहे हे सगळं. दिवसभरामध्ये मिसेस सायली एकदा देखील बाहेर नाही आल्या. आता मला काहीतरी नवीन ट्राय करावं लागेल. तेवढ्यात आता चैतन्य ऑफिसवरनं आता इकडे अर्जुनकडे येतो आणि अर्जुनला ते सगळं पाहता लगेच विचारतो, अरे अर्जुन काय चाललंय तुझं? अरे मी तुला सकाळपासून फोन करतोय, तू माझा एकही फोन उचलत नाहीयेस आणि तू इथे बसून काय करतोयस? मग त्याच्यानंतर अर्जुन अडखळत अडखळत चैतन्यला सांगतो, मी वाट बघतोय मिसेस सायली कधी बाहेर येत आहेत. अरे मी सकाळपासून बसलोय पण मात्र ते एकदाही बाहेर नाही आल्या. मग त्याच्यानंतर चैतन्य आता लगेच आश्चर्याने म्हणतो, म्हणजे तो दिवसभर म्हणजे त्यांच्या वेळेची वाट बघत बसलायस? अरे मजनूने लैलासाठी आणि रोमियोने जुलियोसाठी एवढं केलं नसेल तेवढं तू करतोयस. तर मग अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, जेवढं मी मिसेस सायलींवरती करतो ना तेवढं प्रेम त्यांना करताच आलं नसेल. तर मग आता चैतन्य म्हणतो, बरोबर आहे तुझं, सकाळपासून मी 4 मीटिंग्स करून आलोय आणि तुला सायली वहिनीसोबत साधी एक मीटिंगसुद्धा करता नाही आली. अर्जुन आता लगेच आश्चर्याने म्हणतो, अरे चैतन्य कसं आहे माहिती का? अरे लैला मजनू आणि या बाकी सगळ्यांच्या लव्ह स्टोरीमध्ये मधुभाऊ नव्हते ना, इथे तर साधं प्रत्येक वेळी मधुभाऊमध्ये असतात आणि म्हणून त्यांची लव्ह स्टोरी ना अशी इझिली सोपी असेल. तर मग चैतन्य म्हणतो, सोपी होती का?
तुला ते लैला, मजनू, रोमिओ, जुलिओ यांच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तर मग आता चैतन्याचं हे सगळं बोलणं पाहता अर्जुन म्हणतो, बरं थांब आता मी ना अजून एक प्रयत्न करून बघतो. पण आता अर्जुन विचार करू लागतो की मी नेमकं काय करू. तेवढ्यात अर्जुनला एक फुलवाले काका येताना दिसतात. अर्जुन लगेच त्यांना आवाज देऊन बोलून घेतो आणि त्यांना म्हणतो, मी तुमची सगळी फुलं विकत घेतो, फक्त ना एवढी फुलं एका ठिकाणी नेऊन द्यायची. तर तो फुलवाला म्हणत असतो, अहो साहेब मी धंदा बंद केला आहे, उशीर झाला आहे खूप. पण मात्र अर्जुन म्हणतो, मी सगळी फुलं विकत घेतो, या पहिल्याच खोलीमध्ये नेऊन द्यायची आहे. चैतन्य तर आश्चर्याने अर्जुनकडे पाहत असतो. तर मग अर्जुन आता त्याला पैसे देतो, फुलं विकत घेतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन म्हणतो, एक मिनटं थांबा. आणि चैतन्याच्या पाठीच्या मदतीने आता अर्जुन सायलीसाठी परत दुसरी चिठ्ठी लिहितो. अर्जुन आठवून आठवून सायलीसाठी चिठ्ठी लिहितो आणि आता त्या फुलामध्ये ठेवून देतो. अर्जुन आता त्यांना म्हणतो की ही चिठ्ठी त्या फुलामध्ये टाकायची आणि मग ही सगळी फुलं तिथे नेऊन द्यायची. आणि मग त्याच्यानंतर तो फुलवाला ती चिठ्ठी फुलाच्या खाली ठेवतो आणि मग त्याच्यानंतर ते फुलाची टोपली घेऊन इकडे आता सायलीच्या पहिल्या खोलीमध्ये निघून येतो. मग त्याच्यानंतर आता इकडे चैतन्य अर्जुनला विचारतो, तू काय लव्ह लेटर लिहिलंयस का? मग त्याच्यानंतर अर्जुन आता हो बोलतो. तेवढ्यात मागणं मधुभाऊ येतात. चैतन्य आता मधुभाऊंना पाहतो. अर्जुनचं लक्ष काय मधुभाऊंकडे गेलेलंच नसतं. चैतन्य आता इकडे अर्जुनला सांगतो, अरे रोमिओ आणि ज्युलिएटमधले विलन आलेत. तेवढ्यात मधुभाऊ आता अर्जुन समोर येऊन उभे सुद्धा राहतात. अर्जुनचं लक्ष आता मधुभाऊंकडे जातं आणि अर्जुन लगेच मधुभाऊंना म्हणतो की गुड इव्हिनिंग मधुभाऊ. मधुभाऊ वैतागत अर्जुनला म्हणतात की पोरगेपणाची हद्द आहे ही. अर्जुन त्यांना thank you so much म्हणतो. मधुभाऊ तिकडनं निघून जातात. तर अर्जुनचं हे बोलणं पाहता चैतन्य आता म्हणतो, अरे ते तुझं कौतुक नव्हते करत. अर्जुन म्हणतो, शांत बस तू, हेच त्यांचं प्रेम आहे. तो फुलवाला आता इकडे मधुभाऊंच्या दाराशी आलेला असतो. मधुभाऊ आता इकडे त्या फुलवाल्याला पाहतात आणि त्याला विचारतात, काय रे संतोष, तू तर बाजारात बसून फुलं विकतोस ना? इकडे चैतन्य आणि अर्जुन दोघेही घाबरून जातात. अर्जुनला भीती वाटत असते, आता ती चिठ्ठी त्या फुलवाल्याने मधुभाऊंना दाखवली तर प्रॉब्लेम होईल. तेवढ्यात आता इकडे कुसुमताई बाहेर आलेली असते आणि कुसुमताईला समजतं की हे सगळं अर्जुनचंच काहीतरी काम आहे. कुसुमताई अर्जुनला खुणावून विचारते की हे सगळं तुम्हीच केलं ना? तर मग अर्जुन सुद्धा आता हो बोलतो. मधुभाऊ आता विचारतात, घरापर्यंत कसं काय आलास तू? याच्यावरती कुसुमताई आता काय करावं काहीच समजत नसतं आणि ती सुद्धा आता विचारांमध्ये पडते. कुसुमताई आता म्हणते, मधुभाऊ अहो मी फुलं मागवली, अहो उद्या हार करून ठेवायचे आहेत ना, म्हणून मी संतोषला म्हटलं की घरी येऊन देऊन जा. मधुभाऊ आता बरं ठीक आहे असं म्हणतात आणि मग त्याच्यानंतर तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर आता कुसुमताई संतोषकडनं फुलं घेते आणि आता इकडे आतमध्ये निघून जाते. चैतन्य आता लगेच अर्जुनला म्हणतो, अर्जुन तुला कळतंय का, तू थोडक्यात वाचलायस. आता जर त्या फुलवाल्याला मधुभाऊने जर पकडलं असतं ना, आत्ता तू मेला असतास. तर मग आता अर्जुन म्हणतो, पण असं काही झालं नाही ना, मिसेस सायली का नाही आल्या पण अजून बाहेर? आणि अर्जुन सायली बाहेर येण्याची आपली वाटच बघत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ कुसुमताईला तिच्याजवळ बोलून घेतात. तो निर्लज्ज माणूस सकाळपासून तिथेच बाहेर बसलाय का?
कुसुमताई मान हलवत हो बोलते. मधुभाऊ विचारतात, आतमध्ये आला होता का? कुसुमताई मान हलवत नाही म्हणते. तर मग आता मधुभाऊ म्हणतात, सायली बाहेर गेली होती का? तर मग कुसुमताई सांगते, अहो मधुभाऊ, ती आतल्या खोलीतून इथे सुद्धा आलेली नाहीये आणि तुम्ही बाहेरून आल्यानंतर तुमची पिशवी घ्यायला तीच येते ना, पण मात्र ती आली का? तुम्ही ना जास्त विचार करू नका, तो अर्जुन इथे बसेल बसेल आणि घरी जाईल त्याच्या निघून. तुम्ही आपलं शांत बसा, तुम्ही बसा, मी तुम्हाला थोड्या वेळाने जेवायला वाढते. कुसुमताई आता सायलीला आवाज देऊन सांगते, अगं हे घे, हे फुलं आणली आहेत, याचा तू हार कर. मग त्याच्यानंतर सायली म्हणते, अगं मी आत्ताच वरणाला फोडणी दिली आहे, भाजी निवडते, कर तू हार. पण मात्र कुसुमताई इकडे सायलीकडे येते आणि तिला म्हणते, खरं तर तू या फुलांचा हार नाही तर गजरा करायला हवा आणि तो सुद्धा तू. मग सायलीच्या लक्षात येतं की हे अर्जुननेच दिलंय म्हणून. सायली लगेच ती फुलं घेते. कुसुमताई तिकडनं निघून जाते आणि सायली ती फुलं उघडून पाहते. आता त्याच्यामधली चिठ्ठी सायलीला दिसते. आता अर्जुनने त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की आता अंधार पडलाय म्हणून ही फुलं थोडीशी कोमजली असतील, पण माझं तुमच्यावरती असलेलं प्रेम कधीच कोमेजणार नाही. मिसेस सायली, आता तरी तुमचा चेहरा दाखवा, 2 मिनिटांसाठी तरी खिडकीत या ना, नाहीतर मी रात्रभर इथेच बसून राहील. इथून मला चंद्र दिसेल, पण मात्र तो तुमच्यापेक्षा कमी सुंदर असेल. अर्जुनने जे काही चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं ते सगळं पाहता सायली लाजत देखील असते आणि गालातल्या गालात हसत हॅपीसुद्धा होत असते. सायली चिठ्ठी वाचते आणि मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन लगेच स्वयंपाकाच्या खिडकीमध्ये आता सायलीला पाहण्यासाठी येतो. सायलीला पाहता अर्जुनला एवढं बरं वाटतं ना की बास. आणि मग त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन दोघेही प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात. इकडे अर्जुन सायलीला पाहतो आणि सायलीला खुणावून सांगतो की तुम्हाला पाहता खूप बरं वाटलं. अर्जुन त्याच्या हृदयावरती हात ठेवतो आणि त्याला हार्ट अटॅक आला असं करत असतो. ते सगळं पाहता सायलीसुद्धा हॅपी होत त्याच्याकडे पाहत असते. तीसुद्धा खूप लाजत असते आणि अर्जुनचं हे सगळं वागणं पाहता चैतन्यसुद्धा त्याच्यावरती हसत असतो. अर्जुन सायलीकडे प्रेमाने पाहतच असतो आणि मग त्याच्यानंतर चैतन्यला आवाज देऊन सांगतो की चल चैतन्य, घरी जायला फ्री आहे मी. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन खुणावून सायलीला म्हणत असतो की मी जातो आता घरी आणि हो, कायम माझ्या हृदयात तुम्हीच राहता. हे सगळं पाहता सायली खूप हसत असते आणि अर्जुनसुद्धा खूप हॅपी असतो. सायली आता अर्जुनला मान हलवत हो बोलते. अर्जुन सायलीला बाय बोलतो आणि लगेच तिकडनं निघून जातो. पण या गोष्टीमुळे सायलीसुद्धा खूप खुश असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया आणि कल्पना दोघी रूममध्ये असताना प्रिया लगेच नाटकं करत कल्पनाला म्हणत असते, मामी तू आधी किती फ्रेश दिसायचीस, पण गेले काही दिवस ना तू खूप थकल्यासारखी दिसतेस आणि खरं सांगू तर तू अशी थकलेली मला अजिबात नाही आवडत. कल्पना आता म्हणू लागते, अगं मनात नको नको त्या माणसाचे विचार यायचे ना, म्हणून काही करायचा मूडच नव्हता, पण मात्र मी आता थकल्यासारखी अजिबात नाही दिसणार आहे, कारण तू आली आहेस ना आता.
अगं तन्वी, तुला माहिती आहे का तू आम्हाला किती जीव लावतेस? मला ना खूप अपराधी असल्यासारखं वाटतं. मला असं वाटतं की आम्ही तुझ्याकडे खूप दुर्लक्ष केलं, नको त्या माणसावरती विश्वास ठेवला, पण मात्र तू आमच्यावरती प्रेमच करत राहिलीस. प्रिया लगेच नाटकं करत कल्पनाला म्हणते की सायली आपल्या घरातून निघून गेली आहे, तिची निगेटिव्हिटीसुद्धा आपल्या घरातून निघून गेली आहे. मामी आता तू कायम हसत राहायचं. पण मामी ते सगळं सोड, तू आराम कर आणि मी खाली आहे. मग त्याच्यानंतर प्रिया लगेच तिकडनं निघून जाते. पण मात्र प्रियाने अर्जुनचं दाराआड उभं राहून सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं. मग त्याच्यानंतर अर्जुनला प्रिया येताना दिसते. अर्जुन लगेच बाजूला होतो आणि प्रिया अर्जुनला पाहते आणि मग त्याच्यानंतर विचारते की अर्जुन तू कधी आलास? मी तुला तुझी कॉफी करून देऊ की डिरेक्ट तू जेवणार आहेस? मी तुला ताट वाढते. अर्जुन आता प्रियाचं नाक बरोबर ठेसत तिला म्हणतो, हे घर माझं आहे, तू विसरतीयस का? तू इथली गेस्ट आहेस, त्याच्यामुळे मला जे काही हवं असेल ना ते मी स्वतः घेऊ शकतो आणि तुला किचनमध्ये जायची काही गरज नाही, कळलं ना? मला ना माझ्या मम्माला भेटायचे, त्याच्यामुळे निघ. प्रिया तिकडनं निघून जाण्याचं नाटक करते. अर्जुन रूममध्ये गेलाय पाहता प्रिया लगेच आता परत इकडे दारापाशी येते आणि त्यांच्या दोघांचंही बोलणं ऐकत असते. अर्जुन आता कल्पनाकडे येताच त्याला विचारतो की मम्मा तू कशी आहेस? पण मात्र कल्पना अर्जुनबरोबर काहीही बोलत नाही. तर मग आता इकडे अर्जुन लगेच कल्पनाला म्हणतो, आता तुला माझ्याशी एवढंसुद्धा बोलायचं नाही आहे का? पण जाऊ दे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अगं मम्मा, मी ना तुझा राग आपोआप कधी शांत होईल ना याची वाट बघत होतो, पण तसं होताना मला अजिबात दिसत नाहीये, कारण तुला माझी बाजू काय आहे ना हे माहीतच नाहीये. हे जे काही झालं ते एक्झॅक्टली मी का केलं हे तू शांतपणे एकदा ऐकून घेशील का? नाही मम्मा, पण आज तुला ऐकावंच लागेल. कल्पना तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र अर्जुन तिला थांबवतो. आता इकडे प्रिया तर चोरून चोरून सगळं काही ऐकत असते. अर्जुन आता म्हणू लागतो, मम्मा तुझं आणि माझं मन असं आहे ना की आपण कुठल्याही टॉपिकवरती बोलू शकतो आणि आई मुला इतक्या आपण फ्रेंडसुद्धा आहोत, बरोबर ना? कल्पना मात्र आश्चर्याने रागारागत अर्जुनकडे पाहत असते आणि शांतपणे त्याचं बोलणं ऐकून घेत असते. अर्जुन म्हणू लागतो, मम्मा तुला माहिती आहे का तुझ्या रागामुळे तुला दुसरा विचारच करता येत नाहीये. तुला फक्त एवढंच दिसतंय की मी आणि मिसेस सायलीने तुझ्यापासनं काहीतरी महत्त्वाचं लपवलं. इकडे प्रिया तर चोरून चोरून आता अर्जुनचं सगळं काही बोलणं ऐकत असते. पण मिसेस सायलीने या घराला किती आपलं मानून घेतलं, या घराला किती प्रेम दिलं हे सगळं विसरलीस तू. आणि तसंही आगीत तेल ओतायला इथे माणसं तर बसलीच आहेत. मग आता अर्जुनचं हे बोलणं पाहता कल्पना लगेच म्हणते, अच्छा म्हणजे तन्वी कशी चुकीची आहे हे तू सांगायला आलास का इथे? आणि प्रिया बाहेर उभी राहून तर सगळं बोलणं ऐकतच असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन दुसऱ्या दिवशी सायलीला भेटण्यासाठी चाळीमध्ये आलेला असतो, पण मात्र अर्जुनच्या काही गुंड वाटा जातात आणि त्याला मारू लागतात. अर्जुनसुद्धा त्यांना बेदम तुडवतो आणि मग त्याच्यानंतर तेवढ्या तिथे सायली, मधुभाऊ, कुसुमताई येतात. तर मग सायली ते सगळं पाहत असते. अर्जुनच्या डोक्यामध्ये तेवढ्यात एक माणूस काठी मारतो आणि मग त्याच्यानंतर ते माणसं अर्जुनला खूप मारतात. अर्जुन जमिनीवरती कोसळतो, बेशुद्ध होतो. सायली अर्जुनकडे येऊ लागते, पण मात्र मधुभाऊ सायलीचा हात पकडत तिला थांबवून घेतात. सायली म्हणत असते, मधुभाऊ कोर्टाबाहेर हा माणूस फक्त तुम्हाला सोडवण्यासाठी आणि माझ्यासाठी लढत होता, आज याला माझी गरज आहे, मला जाऊ द्या. मधुभाऊ जाऊच देत नसतात. सायली मधुभाऊंचा हात हिसकावून टाकते. इकडे अर्जुनकडे येते आणि अर्जुनला सावरत त्याला म्हणते की अर्जुन सर, माझंसुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम आहे. सायलीचे हे शब्द ऐकताच आता इकडे अर्जुनसुद्धा खूप खुश होतो आणि लगेच उठतो. तेवढ्यात एक माणूस काठी मारायला लागतो. अर्जुन आणि सायली प्रेमाने एकमेकांच्या गळ्यात पडलेले असतात आणि अर्जुन लगेच ते पकडतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.